Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज परळीतून. परळी येथे एका गरीब अपंग व्यक्तीला शिवभोजन मागितल्यामुळे लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण. मारहाण करणारे किशन आचार्य व त्यांच्या दुकानातील कामगार मुलगा व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत असून अपंग माणूस जेवण मागत असताना त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. शिवभोजन चालवणाऱ्याचे नाव किसन आचार्य असे असून अपंग व्यक्तींनी जेवण मागितल्यामुळे त्यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.